जसं संकरीकरण करतो आपण, बरोबर, कोइंबतूरला, आंबोलीला नर मादींचा संकर करतो, तशाच पद्धतीने दुसरी एक टेक्नॉलॉजी आहे ऊस जाती तयार करायला, ती म्हणजे टिश्यू कल्चर. बऱ्याच जणांना माहीत असेल, ऊती संवर्धन तंत्रज्ञान, की प्रयोगशाळेमध्ये तुम्ही पान घेतलं किंवा एखादा भाग घेतला कुठल्या त्या जातीचा की ज्याच्यापासून तुम्हाला रोपं बनवायचे, तर त्याच्यापासून आपण प्रयोगशाळेमध्ये ऊस जाती तयार करू शकतो. तशी ही OC 671 ह्या जातीपासनं हा सोमाक्लोन टिश्यू कल्चरचा आपण तयार केलेला आहे. त्याला टिश्यू कल्चरमधनं जे तयार होतात त्याला सोमाक्लोन म्हणतात, एवढंच आहे, त्याला काही फार वेगळं नाही, फक्त ते प्रयोगशाळेत तयार केले रोपं आपण आणि त्याचा अभ्यास केला, त्याच्या जातीच्या त्या मादी जाती असतील 671, त्याच्याबरोबर रोपांचा अभ्यास केला, त्याच्यात जे चांगलं रोप मिळतं ते घेतलं. मग ही रोपामध्ये काय बदल आहे, तर ह्या रोपामध्ये बदल असा आहे की 10 महिन्यामध्ये 10% रिकव्हरी देणारी एकमेव जात आहे सध्या, की जिचं गौरव 2000 साली किंवा ज्यावेळेस आमच्याकडं राष्ट्रपती आले ते त्यांना दाखवली होती, त्यांनी सुद्धा अब्दुल कलाम साहेब आले होते त्यावेळेस त्यांनी आपल्याला त्यांच्या भाषणामध्ये या जातीचा उल्लेख केला होता की काहीतरी वेगळं आहे याच्यामध्ये, की आज आपण साखर उतारा वाढवायचा, त्याचबरोबर कमी दिवसात म्हणजे हाय शुगर रिकव्हरी असलेल्या जाती तयार करण्याचं एक टार्गेट आहे, परंतु त्या संकरीकरणाच्या ह्याच्यातनं आपल्याला पाहिजे तसं शक्य होत नाही. म्हणून आता आपण काय केलं की टिश्यू कल्चरचं तंत्रज्ञान वापरून ही जात तयार केली आणि फायदा काय झालेला आहे आपला की 10 महिन्यामध्ये 10% रिकव्हरी मिळते. मग आता ह्याचा फायदा घ्यायचा, ह्याच्या दुर्गुण काय आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला दुर्गुण एक आहे की अपेक्षित उत्पादन हे थोडंसं कमी आहे, अपेक्षित उत्पादन कमी आहे, परंतु तुमचं जर मॅनेजमेंट चांगलं असेल तर ते येऊ शकतं. आणि तुम्हाला फायदेशीर काय आहे, 671 तर तुमच्या भागात रुळलेली आहे, म्हणजे निचरा होणाऱ्या जमिनी आहेत त्याच्यात चांगली येते, बरोबर. तसं ही त्याची मुलगी आहे, त्यामुळे ती 100% इथं नांदणार, ह्याच्यात काही वाद नाही, बरोबर. त्यामुळे आपल्याला ही जात थोड्याफार प्रमाणात ही सुद्धा आणायची, कारण पुढच्या 2 वर्षामध्ये आपली रिकव्हरी 12पर्यंत पोहोचवायची, त्याच्यासाठी आपल्याला याची सपोर्ट घ्यायचा आहे. मग आता शेतकऱ्यांना तुम्ही काय समजून सांगणार, ज्या शेतकऱ्यांना याच हंगामात ऊस लावायचा आणि याच हंगामात तोडायला द्यायचा आहे, बरोबर, 10च महिन्यामध्ये, तर याच्यासारखी सुंदर जात नाही दुसरी. 40-45 टन उत्पादन 10 महिन्यामध्ये मिळतं, किती झालं 10 महिन्यात 45 टन उत्पादन भरपूर झालं. त्याच्यापेक्षा चांगलं मॅनेजमेंट केलं तर 50च्या पुढं पण जाऊ शकते, पण 50-55 पर्यंत आपण 10 महिन्यामध्ये याचं उत्पादन घेऊ शकतो, ते अजिबात कमी नाही आहे आणि इमिजिएट तुम्ही त्याचा खोडवा ठेवू शकता. म्हणून ह्या जातीचा अभ्यास करण्यासाठी तिसरा, 2 झाल्या, तिसरा एक जण कोणतरी पुढे यायचं, बरोबर.
खोडव्याला ते कमी येतात ना याला
तेच सांगतो, फुटवे कमी आहे, ऊस मध्यम जाडीचा आहे, परंतु चांगलं व्यवस्थापन केलं तर आमच्याकडे काही फोटोग्राफ्स आहेत चांगले की आपल्याला 10 महिन्यात ऊस तोडायला, लक्षात घ्या.
हो.
तर 10 महिन्यामध्ये अपेक्षित उत्पादन आपण किती करणार आहे? आपल्या 40 टन क्रॉस झालं 10 महिन्यामध्ये, भरपूर झालं, पण ते अजून 10 टन वाढू शकतं. आता आपण जे ऊस विकासाचा कार्यक्रम हाती घेणार आहेत, VSIचे इनपुट्स वापरणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना खतं कधी टाकायची हे तुम्ही कधी सांगितलेलंच नाही.
महत्त्वाचा मुद्दा सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की काय म्हणतात साहेब, ही जात चांगली नाही, ही जात चांगली नाही, हिचा तर काहीच उपयोग नाही. अरे त्या जाती प्रसारित केल्यात महाराष्ट्र शासनाने, म्हणजे त्यात काहीतरी आहे ना. म्हणजे 100 टन उत्पादन तर देऊच शकते कुठली पण जात, ही आपण सिद्ध केलेलं आहे सगळ्यांनी, म्हणजे आमच्या गव्हर्नमेंट लेवलला किंवा महाराष्ट्र शासनाच्या याच्यावर. नंतर ती जात तुमच्यापर्यंत आली. म्हणून ही जात सुद्धा व्यवस्थापन जर केलं तर आपण मुद्दामून साहेबांनी आम्ही ठरवलं की तुम्हाला टार्गेट देतोय आम्ही एक एक प्लॉट करायचं का, की त्याचं कारणच ते की तुम्ही जाणीवपूर्वक अभ्यासपूर्वक त्या गोष्टी करताल, इनपुट टाकताल, त्याचं लिहून ठेवताल काय काय टाकलं, जर चांगली झाली तर मग कशामुळे झाली, मी काय काय टाकलं होतं ते करू शकतो. आणि 4 डोसेस मॅडम तुम्हाला सांगणार आहेत, ह्या पद्धतीने कुणीच टाकत नाही. त्यामुळे जात कुठली असो ती सेटबॅक तुम्हाला देते, अपेक्षित उत्पादन देत नाही. एकदाच खायला घालता तुम्ही सगळेजण, हां, दिवसाचं एकदा सकाळी न्याहारीला खाल्लं, दिवसभर नाही खाल्लं तर चालेल, तुम्हाला सांगतील थोड्या वेळात. तर अशा पद्धतीने आपल्याला करून चालणार नाही. पण ही जात तुम्ही जर इंट्रोड्यूस केली तुमच्या भागात तर 12% रिकव्हरी जायला काय अडचण नाही, 100%.